माणसाकडे द्यायची दानत पाहिजे, सर्व काही असून काही फायदा नाही. आतापर्यंत मराठ्याला ज्या लोकांनी झुलवून ठेवलं त्या लोकांचं राजकीय आता आस्त मित्रांनो होणार आहे. मित्रांनो रामकृष्ण हरी, सर्वांना नमस्कार. बघा, आपण आज त्याच विषयावरती बोलणार आहोत, कारण तुम्हाला माहिती आहे की मागच्या वर्षीपासून ते आतापर्यंत मी तोच मुद्दा मांडतोय. तो मुद्दा म्हणजे आतापर्यंत या जे काही लोकांनी तुमचा फक्त गैरफायदा घेतलाय, फायदा घेतलाय, पण त्यांनी फक्त तुमचा वापर हा आपल्या राजकारणासाठी करून घेतलाय. तुम्हाला कळलं असेल मी कुणाविषयी बोलतोय. काँग्रेस, राष्ट्रवादी, मी या लोकांविषयीच बोलतोय आणि खास करून ठाकरेविषयी सुद्धा बोलतोय. ह्या तिघा लोकांविषयी बोलतोय मित्रांनो. तुम्हाला मी वारंवार सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा हेच सरकार सॉर्ट आउट करेल आणि मागे याच शासनानं हा मुद्दा मार्गी लावला होता. आता तोच मित्रांनो तशी गोष्ट झाली आहे की मुंबईमध्ये मराठा आंदोलक जे आहेत त्या आंदोलकांना सध्या ज्यांचं स्वप्न होतं की वर्षावर जाऊन गुलाल उधळू, तो यांचं स्वप्न अखेर आता सत्य मित्रांनो होतंय. कारण जो काही मसुदा आहे तो मसुदा आंदोलकापर्यंत, जरांगे पाटलापर्यंत पोहोचलाय आणि जवळपास शासनानं ह्या सगळ्या अटी मान्य केल्यात, सगळ्या कायद्याच्या चौकटीमध्ये राहून. आता तुम्हाला याचं गोष्ट अशी पडली असेल की बाबा आता नेमकं पुढे होईल काय, आता पुढे व्हायचं काय? ते काकाचं राजकारण होतं, उद्धव साहेबांचं राजकारण होतं, काँग्रेसचं राजकारण होतं. ह्या राजकारणाने फक्त काय केले, ओबीसी आणि मराठा या दोघांमध्ये भांडणं लावून फक्त आपल्या पोळ्या भाजल्या. आता विषय असा आलाय की यांच्याकडं आता मुद्दा कुठलाच नाही. आणि खास करून महाराष्ट्रातील राजकारण म्हटलं गेलं तर पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव साहेबांची यांच्याकडे लोकांकडे तोंड दावायला सुद्धा आता वेळ नाही किंवा तशी यांच्याकडे वेळ सुद्धा येणार नाही. नेमकं ते लोकांसमोर कुठले मुद्दे घेऊन जातील हो? कारण मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त समाज हा मराठा आहे आणि ओबीसी सुद्धा आहे. हे दोन समाज जास्त असताना आतापर्यंत ह्या दोघांना झुलवत ठेवायचे काम या लोकांनी केले आणि हे भाजपच्या रूपानं, या युतीच्या रूपानं ह्या सगळ्या गोष्टी एक्सपोज झाल्या आणि हळूहळू सगळ्या गोष्टी मित्रांनो बाहेर येतात. कारण मी तुम्हाला म्हणजे तुमचे तुम्ही व्हिडिओ बघून बघा पाठीमागचे, मी प्रत्येक वेळेस तुम्हाला एकच गोष्ट बोलायचो, जे काही मराठ्यांचा फायदा असेल ते फक्त एकच सरकार करू शकतं, ते आताचं महायुतीचं सरकार. प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवून दिलं मी की तुमची जी भाषा आहे, काही व्हिडिओ येतात मीडियावरती, हे चुकीचे आहेत, असे व्हायला नको आहे. संताप, राग हा सर्वांना असतो, पण संयम आणि शांतता तेवढी महत्त्वाची असते. पण या ठिकाणी एक ब्राह्मण म्हणून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केण्यात आलं. हे ब्राह्मण आहे, बामण आहे, इथपर्यंत लोकांनी बोलून त्या व्यक्तीला बदनाम करायचं काम केलं. पण ज्या त्याच खुर्चीवर बसणारे ज्यावेळेस मराठे होते त्या मराठ्यांनी फक्त कोपराला गुळ पुसायची कामं केली.
मराठ्यावरती द्वेष म्हणा किंवा मराठ्याचे राजकारण, आपली एक जात मोठी आहे, आपली जा जात हे राजकारण करते, देश सांभाळते, राज्य सांभाळते, आरक्षणाची गरज काय असे बोलणारे लोक आणि आपल्याच संस्थेवरती जास्त जास्त फीस आकारणारे पण हेच लोक होते. या सगळ्यांचा पर्दाफाश आता याच्या निमित्ताने मित्रांनो झाला. एक तुम्ही लहानसा एक तू विचार करा की मराठा आंदोलकांना देवेंद्र फडणवीसाच्या विरोधामध्ये, सरकारच्या विरोधामध्ये कितीपर्यंत भडकावायचे कामं झाले हो या मधल्या काळामध्ये. खास करून सगळ्या गोष्टी सुद्धा यांनी पाठपुरावा केला आणि त्यांना दाखवून दिलं की तुमच्याकरता आम्ही आहोत, तुम्ही लढा, पण तुम्ही टार्गेट ह्या लोकांना फक्त करा, तुम्ही टार्गेट सत्तेला करा, तुम्ही टार्गेट फडणवीसांना करा. आणि अशा किती गोष्टी होऊन गेल्या, त्यामध्ये फक्त एकच विलन दाखवला गेला, ते म्हणजे देवेंद्र गंगाधर फडणवीस. नागपूरचा एक तरुण नगरसेवक ते मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेला एक ब्राह्मण व्यक्ती. या ठिकाणी ब्राह्मण व्यक्ती हा यांचा रोग नाही, कारण सत्तेमध्ये अनेक ब्राह्मण आहेत, पण खास करून यांची मेहरबानी यांच्या विरोधामध्ये का होते याचं मुळात कारण असं आहे, आम्ही ना खाणार ना खाऊ देणार, उलट जे काही खाणारे आहेत ते सोबत घेऊन त्याला न खाणारे बनवू. एकूणच सत्ता आहे, या सत्तेमध्ये जो काही वाव आहे तो वाव मागच्यासारखा उरला नाही, फक्त हेच यांचं कारण आहे. टेंडरच्या गोष्टी असतील, कुठल्या गोष्टी असतील, परत जे यांचे पहिले जे फंडे होते पक्ष फोडायचे, माणसं पळवायचे, हे एका फोनवरती ह्या गोष्टी होऊ लागल्या. आणि आपल्याहून कितीतरी पुढे गेलेला व्यक्ती आपलं नावे ठेवलं नाही आणि पक्ष ठेवला नाही, इथपर्यंत आपल्याला त्या माणसानं नेऊन ठेवलं. हे असे मनामध्ये राग घेऊन याच्या पोटी समाजाला वेठीस धरणारे हे लोक आहेत आणि या लोकांचा पर्दाफाश झालाय मित्रांनो आता. कारण हे मागणं बोलायचे आरक्षण मिळणार नाही, आरक्षण मिळू नये, पण यांनाही माहित होतं, यांच्या मनात बी धुक धुक करायचं की आता देवेंद्र नावाचा फडणवीस आरक्षण देईल, आपलं राजकीय अस्तित्व संपून जाईल, म्हणून यांना ओबीसीला पेटवायचं, चेतवायचं काम यांनी महाराष्ट्रामध्ये सुरू केले. ओबीसी करता मंडल यात्रा असतील किंवा ओबीसी करता प्रभोक्षक असे वक्तव्य किंवा काही गोष्टी करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलाय, नाही असं नाही, पण आता जास्ती होईल महाराष्ट्रामध्ये. आता पूर्वी थोडा कमी होता, पण आता जो काही आराखडा आरक्षणाचा समोर आलाय, शासनानं तत्परता दाखवली आहे सातारा गॅजेटला, बॉम्बे गॅजेटला आणि आपल्या हैदराबाद गॅजेटला, आणि सगळे काही नियमामध्ये राहून बरं का, तुम्हाला मी कालच बोललो होतो की पुढल्या वर्गामध्ये लोकांना ह्या आरक्षणाची गरज आहे जितकी गरज आपल्यांना आहे, त्यामुळं कुणावरती ही अन्याय न करता तो काही निर्णय शासनाने घेतलाय हा निर्णय योग्यच आहे. पण या ठिकाणी आता एक असा एक वर्ग तयार होईल, आता एक असं आंदोलन छेडलं जाईल, ते आंदोलन सरकारच्या विरोधामध्ये ओबीसींचा वापर करून उभारेल महाराष्ट्रामध्ये.
असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळं मी पूर्वी विनंती हे मराठ्यांना करायचो, आता विनंती ओबीसीना सुद्धा करत आहे मी. तीच विनंती आहे, अशा लोकांवरती विश्वास न ठेवता कान आणि डोळ्यामध्ये खूप अंतर आहे, हा अंतराची जाण ठेवून आणि ते भान ठेवून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करा. आणि महत्त्वाची गोष्ट हीच आहे मित्रांनो की तुमच्या कानामध्ये बोलणारे लोक वेगळे असतील, तुम्हाला भडकवणारे लोक वेगळे असतील, तुम्ही फक्त या ठिकाणी भडकवायची कामं करू नका. कारण जे लोक भडकवतात तेच लोक भडकव भडकव तुम्हाला विझवतील, हे अंतिम सत्य आहे मित्रांनो. आता हो, आता जो काय लढा उभारला होता त्यात तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की साठ पासष्ट वर्ष झालं एकाच मुद्द्यावरती राजकारण झालं. तो मुद्दा म्हणजे maratha arkshan. कारण समाज हा एक व्हायचा, मुकमोर्चे निघायचे, मुकमोर्चाला कोणी मुका मोर्चा म्हणायचं, कोणी काही चित्र काढून ते आपल्याच सामन्यावरती टाकून द्यायचं, कोणी फक्त यांचा फायदा घ्यायचं, कोणी बोलायचं आरक्षणाहून जास्त मुद्दे राज्यामध्ये आहेत, कोणी बोलायचं आरक्षण कायद्यानं शक्य नाही. मग सगळं काही परिपाक होत असताना अंतिम जे फळ आहे पदरामध्ये पडत असताना आणि गरीब रंजले गांजलेले काही लोक आहेत त्यांना ह्या प्रवाहामधून आणून चार पैसे त्यांना भेटतील नोकरीच्या माध्यमातून, त्यांची गरिबी दूर होईल, यासाठी आपलं सुख न मानता काही लोक यामध्ये सुद्धा विरजण पाडण्यासाठी काही नवीन मुद्दे पुढे आणतात, त्यामध्ये कायद्यानं आरक्षण द्या. म्हणजे याचा अर्थ काय होतो, जे मागण्या आहेत त्या मागण्या आता पूर्ण होतील आणि शासन ते मागण्या पूर्ण हे करेल, कारण त्यांना माहित होतं की हे आरक्षण शक्य आहे. पण आतापर्यंत जे काही चेथवलं गेलं ओबीसीला, कोण चेथवलं गेलं, हेच लोक आहेत. मराठ्यांच्या विरोधामध्ये ओबीसीला अवा करून दोन्ही बाजूनं कात्रीमध्ये धरायचे काम यांनी केलेले आहेत, ते हे सरकारच्या विरोधामध्ये. पण या सर्वांच्या तोंडावरती चपराक म्हणा किंवा सर्वांचं जे काही हे आहे ते सगळंच या ठिकाणी यांचे इरादे हे नसते नाकूब झालेत आणि हे लोक जे आहेत हे लोक पूर्ण उघडे पडले आहेत. आता ह्या आरक्षणाच्या माध्यमातून जे काही झालं आपण ते प्रत्येक वेळेस गोष्टी मांडत आलेलो आहे. तुम्हाला मी प्रत्येक गोष्टी मांडल्या पण आहेत, माझ्या माध्यमातून जेवढा प्रयत्न माझा होता तो प्रयत्न केलाय मी. लोकांपर्यंत खऱ्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे, लोकांपर्यंत काही ज्या गोष्टी पोहोचतात त्या चुकीच्या आहेत, त्या फक्त एक द्वेषापोटी काही लोक काही गोष्टी करतात, त्या गोष्टी तुम्हाला कळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकरता महत्त्वाच्या गोष्टी कुठल्या आहेत कुठल्या नाहीत याची जाणीव तुमच्यापर्यंत करून द्यायचं मी काम प्रत्येक वेळेस केलंय मित्रांनो. ते ही भाषा ही संयमाची वापरून प्रत्येक समाजाविषयी आणि प्रत्येक घटकाविषयी फक्त अजेंडा एक होता की जो एखादा व्यक्ती करतोय, एखादं सरकार विचार हा पॉझिटिव्ह करतोय, त्या सरकारच्या विरोधामध्ये जे काही हे षडयंत्र होतं हे षडयंत्र मी वेळोवेळी वारंवार उघडं पाडायचा प्रयत्न केलोय.
आणि ते आताही करत राहणारच आहे. पण त्यावेळेसही केलं, धमक्या भरपूर यायच्या, फोन भरपूर यायचे, पण ह्या सगळ्या गोष्टीला इग्नोर करून, निग्लेक्ट करून फक्त एक चांगलं सरकार आहे आणि हे सरकार तो न्याय देईल दोन्ही समाजाला, ओबीसीलाही आणि मराठ्यांनाही, कुणबीलाही, आणि यातून एक शांतता राज्यामध्ये स्थापित होईल आणि परत एक वेळेस जाती जातीमध्ये वाटणाऱ्या लोकांना जे तोंडामध्ये चापराक बसेल आणि जे काही अखंड हिंदुत्व आहे हे हिंदुत्व अबाधित राहील, या उद्देशानं आम्ही प्रेरित होऊन हे काम केलं आणि आता हे आमचं काम चालूच आहे. पण याच्या माध्यमातून आता एक आता अशी वेळ आलेली आहे, ती वेळ मित्रांनो इथंच काही संपलं नाही, आता येथून खरं राजकारण चालू होईल. आतापर्यंत फक्त छुपे पाठिंबे होते, पण आता इथून खऱ्या राजकारणाला सुरुवात होईल, खरं जे काही त्यांच्या चाली आहेत या गोष्टीला सुरुवात होईल. आणि एक काळ असा येऊ शकतो, दोन समाजामध्ये एक वितुष्ट गावागावामध्ये सुद्धा निर्माण करायचं षडयंत्र सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हे लोक घालू शकतात. कारण फक्त एकच आहे की या लोकांचं चांगलं एका ब्राह्मण मुख्यमंत्र्यानं केलं, महायुतीनं केलं, आणि आपण मराठा असून, आपण महाराष्ट्रातील शिवरायांचे मावळे म्हणून घेणारे असून आपण यांना फक्त झुलवत ठेवलं, हे मनामध्ये खंत ठेवून अनेक डाव यानंतर सुद्धा रचू शकतील किंवा रचणार हे लोक, एवढं सगळं सांगू शकतो मी या ठिकाणी. कारण जे काय आतापर्यंत ट्रॅक रेकॉर्ड आहे तो रेकॉर्ड बघून घ्या, काहीतरी असं घडत आलंय. तुमचं फायनली एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. आणि मित्रांनो व्हिडिओ असे जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत. तर तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.